sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
सरत्या वर्षाला निरोप आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी sindhudurg जिल्ह्यात पर्यटकांची मोठी गर्दी दिसून येत आहे. देशी विदेशी पर्यटक येथील समुद्रकिनारी वॉटर स्पॉटचा आनंद घेतात. सध्या पर्यटक वेंगुर्ले तालुक्यातील खवणे या निसर्गरम्य बीचवर कयाकिंग आणि कांदळवन सफारीचा आनंद घेत आहेत.
आलो इकडं. आपल्याला खवणे बीचवरती हा बारमाही वाहणारा धबधबा आपण पाहतोय. माझ्या पाठीमागे आहे इकडं. आपण खवणे बीचवरती काया ड्रायव्हिंग वगैरे केलं. जर आपल्याला कुठेही फिरायचं झालं असेल कोकणात तर मी तर सांगतो खवणे बीचला या. खूप छान अनुभव आहे, खूप मस्त टुरिझम आहे. आपल्याला केरळ वगैरे फिरायची गरज नाही. आपल्या महाराष्ट्रातलं दडलेलं सौंदर्य कोकणात बघा. कोकण आपलाच आहे, बघा. आणि यायचं असेल तर वेंगुर्ल्यापासून अगदी थोड्या अंतरावरती खवणे बीच आहे. त्यानंतर इथं फिश पाव वगैरे सुद्धा आपल्याला बघायला मिळतो. हा नॅचरल थेरपीतला एक प्रकार आहे. तुम्ही बघायचं असेल तर तुम्ही नक्की या. जर बघायचं असेल तर खवणे बीचला कधी या. आम-, माझा तर खूप छान अनुभव आहे.
तुमचं ना
आम्ही कोल्हापूरहून आलोय. पश्चिम महाराष्ट्रातील बहुसंख्य लोकांना जे आवडणारी ठिकाण आहेत त्यापैकी एक ठिकाण म्हटलं तरी आता वावगं ठरणार नाही. खूप छान आहे.
तुमचं नाव?
माझं नाव संदीप कुंभार. आम्ही कोल्हापूरहून आलोय.
काय?
अनुभव एकदम उत्तम आहे आणि खूप आनंद घेतला.
मोठ्याने बोला.
अनुभव खूप चांगला आहे आणि आनंद घेतला आम्ही इथे कायाकिंगचा.
अं, पहिलं तुम्ही कुठे कयाकिंग केलेलं का असं?
नाही नाही, पहिल्यांदाच केलं सगळं.
अं, खाडीत क- कयाकिंग करताना कसा आनंद आहे?
खूप आनंद आहे तो, म्हणजे थोडं घाबरायला होता आधी, नंतर नंतर मग काय नाही वाटत.
हं. पण तुम्ही स्वतः हे वलवत वलवत जावं लागतं, त्यामुळे कसा वे- वेगळा एक एक्सपिरियन्स असतो.
हा बरोबर.
कसा एक्सपिरियन्स होता?
थोडं तेच घाबरलो आधी आम्ही, नंतर नंतर मग थोडं जमायला लागलं. थोडं इकडे तिकडे जाते पोटात.
थर्टी फर्स्ट साठी स्पेशल आलाय.
हो, थर्टी पर्सेंट.
अं, कुठून आले?
हे पनवेलवरून.
पनवेलवरून. हं, किती दिवसाचा प्रोग्राम?
तीन दिवसाचा.
फॅमिली सहित?
हा.
ओके, तुमचं नाव?
अमोल राठोड.
बोटिंग बरोबर कयाकिंग, कयाकिंग हा व्यवसाय आहे. कयाकिंग म्हणजे बोटिंग आणि कयाकिंग मध्ये अ, दोन्ही पण मँग्रोव्हमध्ये तुम्हाला जायला देतो आम्ही. त्यात खारफुटी वने असे म्हणजे खारफुटी वने आहेत त्यातमध्ये. अ, खारफुटी वने म्हणजे त्याबरोबर पक्षी चांगल्या म्हणजे वेगवेगळे पक्षी, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारची झाडे, अ, त्याचबरोबर तुम्हाला केवगुवा दिसते, त्याचबरोबर धबधबा दिसतो, त्याचबरोबर तुम्हाला सनसेट, संध्याकाळचे आलात की सनसेट भेटतो.
अं, त्याचबरोबर तुम्ही कॉन्टॅक्ट करून आलात, कॉन्टॅक्ट करून येऊ शकता आम्हाला. अं, त्याचबरोबर मी तुम्हाला आता माझा नंबर सांगते. मग छाया परब म्हणून आहे ते त्र्याण्णव बावीस अठ्ठावीस तेरा अठ्ठावीस, अं, प्रसाद परब अं, त्र्याण्णव एकोणसाठ चौसष्ट सत्तेचाळीस झिरो दोन. आणि त्याचबरोबर बोटिंगसाठी हेमंत परबला कॉन्टॅक्ट करू शकता. आम्ही तुम्हाला मग अं, हे पॅम्पलेट देत, पॅम्पलेटला तुम्हाला दाखवतो, त्यात सर्वांचे नंबर आहे. अं, बोटिंगसाठी पैसे अं, एक पंचेचाळीस मिनिटं तुम्ही बोटिंग करू शकता. अं, त्याचबरोबर पंचेचाळीस बोट मिनिटं बोटिंग करू शकता. एक अं, हजार रुपये बोटिंगची हे आहे, त्यात आठ माणसे तुम्ही बसू शकता. आणि कयाकिंगमध्ये दोघं जण तुम्ही फिरू शकता. पर पर्सन अडीचशे रुपये, अं, म्हणजे पाचशे रुपयाला एक बोट आम्ही.
sindhudurg जिल्ह्यातील बीचवर समुद्र जलक्रीडांचा आनंद पर्यटक घेत असतात. पण आता वेंगुर्ले येथील साधारण बारा किलोमीटर अंतरावर खवणे येथील खाडीपात्रात जलक्रीडांचा म्हणजेच कयाकिंगचा आनंद पर्यटक लुटतात. खवणे येथे खाडीपात्रात मोठ्या प्रमाणात स्थानिक नागरिक पर्यटनाचा व्यवसाय करतात. या खाडीपात्रात पर्यटकांना बोटीद्वारे सफारी केली जाते. तसेच या खाडीपात्रात कांदळवन सफारी सुद्धा पर्यटकांना घडवून आणली जाते. एकंदरीत sindhudurg जिल्ह्यात पर्यटनाचा नवा ट्रेंड दिसून येत आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.